नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महावितरणमध्ये विविध पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना 22 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. 180 पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 40 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. 73,580 ते 1,66,555 या जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, नेमकी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, या संदर्भाची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महावितरण म्हणजेच Maharashtra State Electricity Distribution Company Limited यांच्यामार्फत ही पदभरती जाहीर करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे 27 जून 2025 रोजी या संदर्भाचं नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात 29 नोव्हेंबर 2025पासून अर्ज प्रक्रिया भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर 22 डिसेंबर 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या पदांसाठी अर्ज करू शकणार आहात. कोणकोणती ती महत्त्वाची पदं असणार आहेत ते देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहिलं जे पद आहे Additional Executive Engineer Distribution, pay group 1चं हे पद आहे. 94 जागा असणार आहे. जागेचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. पुढचं जे पद आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल, हे देखील पे ग्रुप 1चं पद आहे. 5 जागा असणार आहे आणि याही जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. पुढचं जे पद आहे मित्रांनो, डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन, 69 जागा असणार आहे. जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आणि सर्वात शेवटी डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल हे महत्त्वाचं पद भरलं जाणार आहे. 12 जागा असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो कायमस्वरूपी पद्धतीने या पदांची भरती महाराष्ट्रात केली जात आहे. विशेष म्हणजे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिल या पदांसाठी उमेदवारांचं वय 18 ते 40च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. तर डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिल या पदांसाठी मात्र 18 ते 35 वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त बॅकवर्ड क्लासचे जे उमेदवार आहे यांच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो जे डिपार्टमेंटल कॅन्डिडेट आहे, डिसेबल्ड पर्सन आहे, स्पोर्ट्स पर्सन आहे, ऑर्फन पर्सन आहे, यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी देण्यात येणार आहे.
आता या प्रत्येक पदासाठी नेमकी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पहिलं पद आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 7 वर्षाचा अनुभव दिलेल्या फील्डमधनं उमेदवारांकडे या ठिकाणी मागितलेला आहे. या पदासोबतच मित्रांनो, ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल हे देखील महत्त्वाचं पद भरलं जात आहे आणि यासाठी देखील सिव्हिल इंजिनिअरिंग विषयातनं उमेदवारांची पदवी आणि 7 वर्षाचा दिलेल्या विषयातनं अनुभव उमेदवारांकडे या ठिकाणी मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल हे असणार आहे. यासाठी देखील मान्यताप्राप्त विद्यापीठातून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी तुमची असणं आवश्यक असणार आहे आणि या दोन्ही पदांसाठी 3-3 वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे या ठिकाणी मागितलेला आहे. आता मित्रांनो, जबरदस्त असा पगार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी बघायला मिळतो. यामध्ये ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिल या पदांसाठी 81,850 ते 1,84,475 अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जात आहे. तर डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशन आणि सिव्हिल या पदांसाठी 73,580 ते 1,66,555 असा स्केलनुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील या ठिकाणी दिले जाणार आहे. आता या सर्व पदांसाठी एक्झामचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्व पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि ऑनलाईन टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर 1:3 या रेशोनुसार उमेदवारांना मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. यामध्ये ऑनलाईन टेस्टचं स्वरूप तुम्ही बघू शकता. यामध्ये दोन सेक्शनमध्ये उमेदवारांना प्रश्न विचारले जाणार आहे. पहिला असणार आहे टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज. तुमच्या विषयाशी संबंधित तुम्हाला 50 प्रश्न 110 गुणांसाठी विचारले जाणार आहे. तर दुसऱ्या सेक्शनमध्ये तुमचे जनरल ॲप्टिट्यूडचे प्रश्न असणार आहे. ते देखील तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी किती प्रश्न असणार आहे, किती मार्क्ससाठी विचारले जाणार आहे, त्याची संपूर्ण डिटेल चेक करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो 130 प्रश्न 150 गुणांसाठी तुम्हाला ऑनलाईन टेस्टसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी 120 मिनिट म्हणजे 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला वेळोवेळी या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. तशासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये ओपन कॅटेगरी आणि ओपन कॅटेगरीतून ॲप्लिकेशन करणाऱ्या उमेदवारांसाठी 500 प्लस GST इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी 250 प्लस GST इतकं परीक्षा शुल्क पे करणं अनिवार्य असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. यामध्ये मित्रांनो ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही जून महिन्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे टेंटेटिव्ह शेड्यूल होतं. ओपनिंग जी डेट होती ऑनलाईन फॉर्म भरण्याची ती साधारणपणे जुलैच्या सेकंड वीकमध्ये सुरू होणार होती, मात्र काही कारणामुळे ती सुरू झाली नाही. तर आता 29/11 म्हणजे 29 नोव्हेंबर 2025पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर 22 डिसेंबर 2025पर्यंत तुम्ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकणार आहात आणि या संदर्भाचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे ॲप्लिकेशनची लिंक, त्यानंतर या PDFची लिंक, वेबसाईटची लिंक, या तिन्ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक या ठिकाणी दिलेली आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला करिअर या ऑप्शनमध्ये जायचं आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती अचूक भरणं आवश्यक असणार आहे. यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID password घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, अनुभव संदर्भाचे डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित आणि अचूक भरायचे आहे. त्यानंतर दिलेले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला 22 डिसेंबर 2025पर्यंत अर्ज करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.